आदाब, जय हिंद, जय भारत. मैं Mohammed Taufiq BTS news and TV channel में आपका इस्तकबाल करता हूं. आइए देखते हैं आज की ताज़ा खबर.
Correspondent of BTS channel with my colleague Francis Fernandez, Shanu Lode, Shikhar Lavate. I have just come to the Pune Police Commissioner Office. असं झालं आहे, आमचे एक सिनियर PI होते येरवडेचे, सिनियर PI Jagdale साहेब, त्यांना कशावरून काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता कल्याणनगरमध्ये. मोठे मोठे पैसेवाले असतात, ते ड्रायव्हर पोलीस स्टेशनमध्ये होता आणि आमचे एक विश्वनाथ API होते, त्यांना ते PIला का सस्पेंड केलं येरवडेचे, की तुम्ही वायरलेसला काय कॉन्टॅक्ट नाही केला. माझा हात जोडून विनंती आहे आपले CP Saheb, you are a wonderful person, you are a great person. आमच्या हर पोलीसच्याकडे वॉकी टॉकी असती. ते टाइम ॲक्सिडेंट झाला, आमच्या पोलीस होते तिकडे, वॉकी टॉकीवर बोलले होते कंट्रोलला, बाबा असा असा झालाय. PIचं काम नाही आहे की कंट्रोलला बोलायचा. हे सगळे पैसेवाल्यांचे कांड आहे, बिल्डर लॉबीचे कांड आहे. रातभर कल्याणनगरमध्ये पब चालू आहे, सगळ्यांचे मोठे मोठे पैसेवाल्यांचे पब आहे. का ते बोलत नाही? फक्त बोट उचलायचा की पोलीस असा आहे, जगदाळे साहेबला सस्पेंड करा, APIला सस्पेंड करा. अरे पहिले आमची पोलीसची फोर्स बघा किती आहे. येरवडेला 111 लोक आहेत आणि 2-3 टीम करतात कामा. आणि आमचा पोलीस दिवसभर येरवडेमध्ये उन्हाळ्यात घुमतोय, ट्रॅफिक जॅम आहे इकडे, PI तिकडे बघतोय. आणि इतका सेन्सिटिव्ह एरिया आहे येरवडा भागचा, गुन्हेगारी आहे तिकडे. आणि आमच्याकडे सेंट्रल जेल आहे, तिकडे बी लक्ष घालायला लागतो. आणि ताबडतोब काहीतरी मूठभर लोक आहे पैसेवाले. CP साहेबला म्हणला बाबा कंट्रोलला नाही बोलला. अरे फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही करा ना, दखल घ्या ना. आमची DG madam बसले, अरे ताबडतोब, अरे किती सर्व्हिस झालेली आहे, एक नंबर ऑफिसर आहे ते. उद्या पुणेमध्ये सगळे ऑफिसर असे धमकीमध्ये काम सोडून टाकणार, गुन्हे वाढवून द्या. काय चाललंय फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहे. पूर्वी अजितदादा पवार साहेब होते, एक गुन्हा नाही होता पुणेमध्ये, सगळ्यांना घेऊन चालत होते. तुम्ही बी सगळ्यांना घ्या ना. आणि सगळी बिल्डर लॉबी आहे, वरतून फोन आला की आमचा बिल्डर लॉबी बोलतोय हे पोलीस असं आहे, त्याला सस्पेंड. अरे CP साहेब, कशाला सस्पेंड करता पोलीसला? अरे त्याच्या पोट हातावर आहे का काय तुम्ही बोलता? लोक काहीतरी कंप्लेंट करता दिवसभर आणि व्हिडिओ काढायचा आणि CPला आणि वरती व्हायरल करायचा. अरे ते कायदा काढा ना, व्हायरल कोण करतं त्याला बोलून घ्या ना. भाई तू काय करत होता रात्री 1:30-2 वाजता तिकडे? सगळे ITचे पोरे शनिवारीला इतकी मोठी मोठी पगार झाली आता. पुढचे आमचे आईबाप तिकडे काम करत 7-7 8 हजार भेटत होते, गुन्हे कमी होते. आज सगळे IT कंपनीमधून भरपूर पैसे आईबापला हकलून देतात घरून. ते तपास करा ना. रात्री पोरे लोक दारू पिऊन चालवतात, गांजा घेताय, ड्रग्स घेताय, आणि ह्याच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना, आईबापावर करू नका.
आणि पोलीसवर कशाला तुम्ही हे करता? याला सस्पेंड केला, उद्या काहीतरी मुठभर पेपरवाले हे पोलिसाला सस्पेंड केला, हे केला, हे असा करत होता. अरे कोण दुधाचा धुतलाय? रात्री बघा कोणता पत्रकार कोणत्या परमिट रूम मध्ये बसतोय आणि कुठे बसतोय, वसुली करतोय, काय करतोय, असं आम्हाला लोकांनी सांगितलेलं आहे. आणि दादागिरी बोले पोलीस अशी करते पोलीस. अरे सीपी साहेब काय पोलीस करत नाही. पोलिसनी दंडा उचलला की ताबडतोब पोलीस बदनाम. कोणाची दुकान बंद केली पोलीसचा फोन येतो, हे जाऊन दे, ते आमची दुकान आहे. अरे काय साहेब, आम्ही काय करणार आमचा पोलीस? आम्ही एक रिक्वेस्ट आहे, काहीतरी कायदा काढा साहेब. आम्ही इतका फिरलो जगदाळे साहेबसाठी आणि ते API साठी आणि विचारला ते कायद्यामध्ये होता. आणि आमच्या इंडिव्हिज्युअल कॉन्स्टेबलच्याकडे वॉकी टॉकी आहे. ऍक्सिडेंट झाला तर आमचे कॉन्स्टेबल ऑलरेडी पोहोचले होते तिकडे आणि ते वॉकी टॉकीमध्ये कंट्रोलला बोलले होते की बा इकडे असं काही घात झाला आहे, ऍक्सिडेंट झालेला आहे. आणि कशासाठी लोक हसताय पोलीस डिपार्टमेंट बघा सस्पेंड झालं. आता ब्लू नाईलचा आहे, ब्लू नाईलचा कांड काढा ना, आज किती महिने झाले त्याला दफनभूमी केली ब्लू नाईलच्या मालकला, आजपर्यंत त्याचं काय नाही. बनगार्डनला काम करून देत नाही, गोरेगाव पार्कवाल्याला काम करत नाही. ते वरचं कोणतरी इराणी म्हणतात आमच्या वरती कॉन्टॅक्ट आहे. आणि ते कसा कॉन्टॅक्ट आहे, यांना सस्पेंड करायचं काढा ना, मर्डर आहे का काय झालं का नाही झालं. Munir Mirza, chief correspondent BTS channel with my colleague Francis Fernandes, Shardul Lotay, Shekhar Lavati at Pune police commissioner office. चला.